मराठ्यांच्या इतिहासातलं एक नाव निश्चितच अनेक मराठी लोकांनी ऐकलं नसेल, ते म्हणजे bhaskar ram pandit. ते मूळचे कोल्हटकर. या bhaskar ram pandit यांचा त्या काळी बंगालमध्ये इतका दरारा होता की आजही बंगालमध्ये एखादं मूल जेवत नसलं, झोपत नसलं की त्याची आई त्याला दम भरते, बाळा जेवून घे, नाहीतर भास्कर पंडित तुला घेऊन जाईल. bengali भाषेत मराठ्यांवर अनेक कविता रचल्या गेल्या आहेत. त्यातच एक अंगाईगीत सुद्धा आहे. त्यातलीच एक ओळ अशी आहे की छेले घुमालो पद जुडालो बॉर्गी आलो देशे, बुलबुलीते धन खेशे खजना देवो किशे. यामध्ये जे बॉर्गी आहे ते म्हणजे बारगीर आणि हे बारगीर होते मराठे. मुळात मराठ्यांना बंगालमध्ये आक्रमणकारी म्हटलं गेलं, कारण मराठ्यांनी दहा वर्ष प्रचंड लुटपाट सुद्धा केली होती. अगदीच त्या काळचे बंगालमधले श्रीमंत व्यक्ती जगत सेठ यांचंही घर लुटण्यात आलं होतं. पण दुसरीकडे असंही सांगितलं जातं की सतराशे चाळीस मध्ये बंगालमधली जी श्रीमंत आणि मोठी मंडळी होती त्यांनी नवाबाच्या आर्थिक दडपशाहीतून मुक्त होण्यासाठी मदत म्हणून मराठ्यांना बंगालमध्ये येण्याचं आमंत्रण दिलं होतं. हा Maratha आणि बंगालचा चॅप्टर नेमका आहे तरी काय? मराठ्यांनी आपला दबदबा इथे कसा निर्माण केला? चला बघूया. बारगीर म्हणजे घोडा चालवणारा योद्धा आणि घोडा चालवणारे कैक योद्धे सतराशे एक्केचाळीस दरम्यान बंगालकडे सरकू लागले होते. एप्रिल सतराशे बेचाळीस मध्ये मराठ्यांनी बंगालवर पहिलं आक्रमण केलं. यावेळी पेशवेपदी बाळाजी बाजीराव म्हणजेच nanasaheb peshwe होते. तर नागपूरच्या raghuji raje bhosale यांच्या नेतृत्वात मराठ्यांनी बंगालकडे कूच केली होती. त्यांचे दिवाण होते भास्करराम कोल्हटकर. त्यावेळी बंगालचा नवाब होता अलीवर्दी खान. या अलीवर्दी खानाच्या छावणीला मराठ्यांचा वेढा कधी पडला हे त्याचं त्यालाही कळलं नाही. मराठ्यांची हालचाल इतकी बारीक होती की अलीवर्दी खानाच्या गुप्तहेरांनाही मराठे कधी आले हे समजलंच नाही. दहा हजारांचं सैन्य घेऊन त्यांनी बंगालवर हल्ला चढवला. नवाबाने तिथून पळ काढला आणि तो कसा तरी वाचला. त्यावेळी हुगळी हे मुघलांचं राज्यकारभाराचं महत्वाचं ठिकाण होतं. हुगळीचा प्रमुख अधिकारी होता मोहम्मद रजा, पण त्याला बाई आणि बाटलीचा नाद. त्यामुळे मराठ्यांनी हुशारीने हुबळीमध्ये प्रवेश केला. पहारे उडून किल्ला ताब्यात घेतला. यावेळी मराठ्यांना नवाबाच्याच एका माणसाची मदत मिळाली, तो म्हणजे मीर हबीब. त्यावेळी बंगालमध्ये मराठ्यांचा दरारा इतका भयंकर होता की गंगाराम नावाच्या एका लेखकाने महाराष्ट्र पुराण या नावाचा एक ग्रंथ सुद्धा लिहिलाय, पण यामध्ये मराठ्यांनी केलेल्या लुटीचं जास्त वर्णन आहे. यानंतर मराठ्यांनी सतराशे त्रेचाळीस साली बंगालवर दुसरी स्वारी केली. यावेळी स्वतः nanasaheb peshwe पन्नास हजारांची फौज घेऊन बंगालमध्ये घुसले होते. बंगालची अक्षरशः दानादान उडाली होती. मुळात रघुजी भोसले यांची सेना आधीच बंगालमध्ये होती, त्यात peshwe स्वतः तिथे आले. पण दुर्दैव म्हणजे दोन्ही सेनांमध्ये एकमत नव्हतं. यावेळी नवाबाने पेशव्यांना बावीस लाख रुपये इतकी रक्कम दिली होती. याच दरम्यान ब्रिटिश सुद्धा कलकत्तामध्ये ठाण मांडून बसले होते. मराठ्यांनी बंगालच्या नवाबाला कसं कंगाल केलंय हे त्यांनीही पाहिलंच होतं. त्यामुळे मराठ्यांपासून बचाव करण्यासाठी ब्रिटिशांनी कोलकाताच्या वेशीवरच एक पाच किलोमीटर लांब खंदक खोदून ठेवलं होतं. यालाच maratha ditch असं म्हणतात आणि असाच maratha ditch मुंबईमध्ये सुद्धा आहे. यानंतर सतराशे चव्वेचाळीस साली भास्करराम यांनी बंगालवर तिसरी स्वारी केली. आता मात्र अलीवर्दी खानाची पंचायतच झाली.
मराठ्यांचं काहीतरी करावं लागेल असा विचार तो करायला लागला. एकीकडे पेशव्यांना इतकी मोठी रक्कम दिली, दुसरीकडे bhaskar ram panditचे हल्ले काही कमीच होत नाहीयेत. त्यामुळे अलीवर्दी खानाने राम पंडित विरोधात कट रचला. त्याने एक गुप्त योजना आखली आणि bhaskar ram pandit यांच्यासोबत इतर मोठ्या Maratha सरदारांना भेटण्याचं निमंत्रण दिलं. यावेळी मराठ्यांनी त्याच्याकडे ठराविक रकमेची मागणीही केली होती. त्याने ती कबूल केली. एकतीस मार्च सतराशे चव्वेचाळीस हा दिवस ठरला. यावेळी bhaskar ram pandit आपल्या एकवीस Maratha सरदारांसोबत मानकरा मैदानाच्या शामियान्यात आले. raghuji raje bhosale यांना काहीतरी घात होणार याची जाणीव होतीच, त्यामुळे त्यांनीही भेट घेण्याचं टाळलं. सर्वीकडे सजावट करण्यात आली होती. सर्व सरदार त्या ठिकाणी आले. अलीवर्दी खान सुद्धा तिथेच उपस्थित होता. एवढ्यात इशारा झाला आणि तंबूच्या बाहेर लपून बसलेल्या सर्व सैनिकांनी त्या बावीस Maratha सरदारांना घेरलं आणि एक एक करून सर्वांना मारलं. प्रतिकार करण्याचाही कोणता मार्ग मराठ्यांकडे नव्हता. पण याच घटनेमुळे मराठे आणखी चिवट झाले आणि त्यांनी पुढची सहा वर्ष सतत बंगालला हैराण करून सोडलं. सतराशे बावन्न साल उजाडता उजाडता बंगाल, उडीसा आणि बिहार मराठ्यांच्या ताब्यात होतं. सतराशे एक्केचाळीस ते सतराशे एक्कावन्न पर्यंत raghuji raje bhosale यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी बंगालवर सहा वेळा स्वारी केली होती. बंगालमधला मराठ्यांचा चॅप्टर तसा सांगताना गौरवशाली आहेच, पण मराठ्यांच्या या आक्रमणाचा तितकाच वाईट परिणामही दिसून आला. इतिहास कधीही बदलला जाऊ शकत नाही आणि इतिहास कोणाच्याही चुकांना माफ देखील करत नाही. आता पुढच्या भागात मराठ्यांनी मध्य प्रदेशला आपलं ठाणं कसं बनवलं हे पाहूया आपल्या atkepar या खास सिरीजमधून. आपल्या atkepar या सिरीजमधून मराठ्यांच्या अशाच गौरवशाली इतिहासाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.